रामकृष्ण हरी माऊली. भावाबद्दल मी हे गाणं टाकून टाकणारे, आवडलं तर शेअर करा. भावबीजीच्या सणाला न बहीण वाळीते भावाला. भावबीजीच्या सणाला न बहीण वाळीते भावाला. ववाळताना देवाला सांगते, भावाला आयुष्य मागते. ववाळताना देवाला सांगते, भावाला आयुष्य मागते. नको मला तुझी साडी चोळी, नको मला तुझी श्रीखंडपुरी. नको मला तुझी साडी चोळी, नको मला तुझी श्रीखंडपुरी. तुला पाहता तहान भागते, माझ्या भावाला आयुष्य मागते. ववाळताना मी देवाला सांगते, माझ्या भावाला आयुष्य मागते. बाबाने मला शिकविले ध्यान, आईने केले संस्कार छान. बाबाने मला शिकविले ध्यान, आईने केले संस्कार छान. त्यांचा आदर घेऊन वागते, माझ्या भावाला आयुष्य मागते. त्यांचा आदर घेऊन वागते, माझ्या भावाला आयुष्य मागते. माहेराच्या नावासाठी हाल माझे टाकीते पाठी. माहेरच्या या नावासाठी हाल माझे मी टाकीते पाठी. सासरी मी सुखाने नांदते, माझ्या भावाला आयुष्य मागते. ववाळताना मी देवाला सांगते, माझ्या भावाला आयुष्य मागते. आई बापाच्या माघारी आता तूच आहेस आमचा पिता. आई बापाच्या माघारी आता न तूच आहेस आमचा पिता. सांग वहिनीला आठवण काढीते, सांग वहिनीला आठवण काढीते, माझ्या भावाला आयुष्य मागते. होळी गणपतीच्या सणाला घेऊन जासी माहेराला. होळी गणपतीच्या सणाला न घेऊन जासी माहेराला. तुझ्या वाटेकड माझी नजर लागते, माझ्या भावाला आयुष्य मागते.
भावबीजीच्या सणाला बहीण ववाळीते भावाला. भावबीजीच्या सणाला न बहीण ववाळीते भावाला. ववाळताना देवाला सांगते, माझ्या भावाला आयुष्य मागते. ववाळताना देवाला सांगते, माझ्या भावाला आयुष्य मागते. रामकृष्ण हरी.